नमस्कार. ऐका ना, ऐका ना, gardening करायचं आहे तर मग कमी बजेट आहे किंवा लाईट वेट असं काहीतरी आपल्याला प्लांटसाठी आपल्याला काहीतरी कंटेनर घ्यायचं आहे, तर मग वाट कसली बघताय? एक मार्ग आहे त्याच्यासाठी माझ्याकडे. माझी जी विंटर गार्डन आहे ते तयार करण्यासाठी मी मेशोवरून वेगवेगळ्या साईजचे असे UV रेसिस्टंटचे ग्रो बॅग्स मागवलेले आहेत. आणि ते म्हणजे ग्रो बॅग्स एकदम लाईट वेट आहेत आणि आपल्याला तुम्ही बघू शकताय हे काय आपल्याला एकदम लाईट वेट आहेत. आणि ह्याच्यामध्ये टेरेस गार्डन किंवा बाल्कनी गार्डन म्हणजे तयार करण्यासाठी आपल्याला हे खूपच असं एकदम एकदम बेस्ट आहे, एकदम परफेक्ट आहे. टेरेस गार्डन किंवा बाल्कनी गार्डनसाठी एकदम लाईट वेट आहे आपल्याला कॅरी करण्यासाठी. त्याच्यानंतर ना हे ह्याच्यामध्ये एकदम असं ड्रेनेज होल पण आहेत ह्याच्यामध्ये, ह्या ड्रेनेज होल्स, त्यामुळं ड्रेनेज खूप चांगलं होतं, गुड ड्रेनेज होतं आणि ड्रेनेजचा कसलाही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळं ह्याची क्वालिटी सुद्धा तुम्ही बघू शकताय, क्वालिटी सुद्धा ह्याची चांगली आहे, त्यामुळे हे लवकर खराब होत नाही. आणि माझ्याकडे हे भरपूर वेगवेगळ्या साईजचे ग्रो बॅग्स अवेलेबल आहेत. आता हे जे ग्रो बॅग आहेत हा 12 बाय 12 इंचाचा ग्रो बॅग आहे, गोल साईज. याच्यामध्ये तुम्ही फुलगोबी, पत्तागोबी, वांग, बटाटा किंवा सगळे असे फळभाज्या उगवू शकताय. त्याच्यानंतर ना हे रेक्टँगल साईज माझ्याकडे ग्रो बॅग आहे, ह्याला पण ड्रेनेज होल आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही मुळा, बीट किंवा गाजर, पालेभाज्या अशा उगवू शकता ह्याच्यामध्ये. हे रेक्टँगल साईज ग्रो बॅग आहेत, बघू शकता तुम्ही ह्याची क्वालिटी. आणि त्यानंतर ना एक दुसरी तिसरी साईज आहे ही जी 9 बाय 9, 12 बाय 9 इंचाची साईज आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पालेभाज्या उगवू शकताय, मेथी, पालक, पोकळा वगैरे सगळं. त्यानंतर ना हे मेथी, पालक, कोथिंबीर वगैरे ह्याच्यामध्ये उगवू शकता. आणि तर मग माझी विंटर गार्डन आहे ती डन झालेली आहे. आणि तुम्ही पण ग्रो बॅग्स तुम्हाला पसंत पडले असतील, मागवायचे असतील तर तुम्ही पण मेशोवरून मागवू शकता किंवा ऑनलाईन कुठल्याही वेबसाईटवरून तुम्ही मागवू शकता. किंवा आपल्याला जर घरीच बनवायचे असतील तर तांदळाचे जे पोते आहेत ना त्याच्याद्वारे तुम्ही ग्रो बॅग शिवू शकताय. आणि हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी खूप असं इझिली आहे. आपण असं सिमेंटचं किंवा मातीचा पॉट जो असतो किंवा प्लास्टिकचा जरी पॉट असला तरी तो एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेताना फुटू शकतो किंवा क्रॅक जाऊ शकतो. तर ते ह्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आपण इझिली एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. तर मग वाट कसली बघताय, मागवताय ना? मागवा, नक्की मागवा आणि आपली विंटर गार्डन किंवा आपली गार्डन सुंदर बनवा. धन्यवाद, thank you.